मधल्या कोचिंग सेंटरच्या बेसमेंटमध्ये पाणी शिरलं, तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर दिल्लीमधले सगळेच विद्यार्थी आक्रमक झालेत. ज्या राजेंद्र नगरमध्ये युपीएससीचे अनेक कोचिंग क्लासेस आहेत, त्याच राजेंद्र नगरमध्ये जेव्हा विद्यार्थी राहतात तेव्हा ते कुठल्या परिस्थितीत राहतात, कोणत्या परिस्थितीत त्यांचा अभ्यास होतो, त्यांना किमान सोयी सुविधा तरी मिळतात का? युपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या व्यथा काय आहेत? आमचे दिल्लीतील प्रतिनिधी रामराज शिंदे यांचा ग्राउंड रिपोर्ट बघूयात.
दिल्लीत यू पी एस सी करणाऱ्या तीन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आणि संपूर्ण देश खडबडून जागा झाला. प्रशासनाची अनास्था ही समोर आलेली आहे. आपण आहोत आता आणि हे घडलं कसं हे जाणून घेण्यासाठीच आपण आलेलो आहोत करोलबाग आणि ओल्ड राजेंद्र नगर या परिसरामध्ये. पण आज पाहणार आहोत नेमकं विद्यार्थ्यांना या यू पी एस सी करणाऱ्या कोणकोणत्या समस्या येतात. आता ही लायब्ररी बंद करण्यात आलेली आहे, परंतु तरीसुद्धा आपण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि दाखवणार आहोत की ही लायब्ररी किती छोटी आहे, किती कंजेस्टेड आहे आणि कोणकोणत्या समस्यांचा सामना करावा लागतोय. चला तर पाहूया.
जुन्या राजेंद्र नगरमधल्या एका बेसमेंटमध्ये तयार करण्यात आलेल्या लायब्ररीत पावसाचं पाणी घुसलं. त्या तिघांचा मृत्यू झाला. पण हे घडलं कशामुळे? तर बेसमेंटमध्ये लायब्ररी तयार केल्यामुळे. जुन्या राजेंद्र नगर परिसरात पंच्याण्णव टक्के लायब्ररी बेसमेंटमध्ये तयार करण्यात आल्या. यांची रचना कशी आहे ते बघूया.
इथे विद्यार्थी कशा पद्धतीनं लायब्ररीमध्ये जातात हे आपण पाहतोय. लायब्ररीची ही एंट्री आहे आणि आपण इथे पाहतोय की कशा प्रकारे हे टेबल आहे. अजूनही काम चालू आहे. शेकडो खुर्च्या आहेत. पण अशा वेळी जर कोणती घटना घडली, आपत्कालीन घटना घडली, तर फायर सेफ्टीची कोणतीही मेजर्स इथं नाही आहेत. आपण इथं पाहतोय की कशा पद्धतीने लाल झेंडा आहे आणि हे संपूर्ण वायरिंग जे आहे ते आता करण्यात येत आहे, परंतु कोणतीही रचना इथे दिसून येत नाही आहे.
लायब्ररीमध्ये प्रवेश केल्यावर विद्यार्थ्यांना धड बसायलाही जागा नसल्याचं लक्षात येत आहे.
जे अंडरग्राऊंड ज्या लायब्ररी आहे ते आपण पाहतोय की हा बेसमेंट एरिया आहे आणि इथं ही संपूर्ण लायब्ररी आहे. विद्यार्थी इथं बसून अभ्यास करतात आणि इथे गुडघाभर पाणी साचलेलं होतं आणि इथून बाहेर पडताना लोकांना त्रास होत होता. आता या लायब्ररी बंद करण्यात आलेल्या आहेत कारण चौकशा सुरू आहेत म्हणून. परंतु अनेक ठिकाणी लायब्ररी जे आहेत, जवळपास पंच्याण्णव टक्के लायब्ररी जे आहेत ते अशाच प्रकारे बेसमेंटमध्ये आहेत. सोबत इथलाच विद्यार्थी आहे. काय नाव तुझं?
निखिल.
निखिल. निखिल, मला सांग की कशी रचना आहे आणि किती विद्यार्थी इथं बसतात आणि कोणती सेफ्टी इथे घेतली जाते का?
जवळपास शंभर ते दीडशे विद्यार्थी बसतात इथं. आणि जर सेफ्टीचं बोलायचं म्हटलं म्हटलं तर इथं कोणत्याही प्रकारची प्रिकॉशन घेतलं जात नाही आहे आणि कुठलंही साधन नाही आहे की एकच एक्झिट do exit door आहे आणि बाकीचं पाणी ड्रेनेजचं सुद्धा काही नाही आहे.
ना हवेशीर आहे ना काही आहे.
बरोबर आहे. कंजेस्टेड एरिया आहे, श्वास घ्यायला सुद्धा इथं त्रास होतोय. बरोबर आहे. परंतु किती विद्यार्थी एका वेळी इथे असतात?
कमीत कमी दीडशे विद्यार्थी.
अच्छा, इथे पाणी साचतं का?
इथं थोडं तरी कधीमध्ये साचतं.
बरोबर. अशा किती लायब्ररी आता बंद करण्यात आलेल्या आहेत?
सध्या तरी एम सी डीकडून असं सांगण्यात आलं की सतरा लायब्ररीवर कार कारवाई के केलेली आहे. पण सद इथे जवळपास सग पंच्याण्णव टक्के लायब्ररीज अंडरग्राऊंडच, बेसमेंटमध्येच चालत आहेत.
लायब्ररी लहान आहे, हवा खेळती नसल्यानं विद्यार्थ्यांना गुदमरल्यासारखं होतं. तर दुसरीकडे लायब्ररीचे वाढते दरही विद्यार्थ्यांसाठी परवडणारे नाहीत.
ते सुद्धा पाहिलेलं आहे. इथं काही विद्यार्थी आहेत. काय नाव तुझं?
तन्मयी ताठेले.
अच्छा, कुठले तू?
मी मुंबईचे आहे.
अच्छा, तन्मय, मला सांग की आम्ही आता लायब्ररीमध्ये गेलो होतो आणि खूप कंजेस्टेड असा हा एरिया होता, परिसर होता. एकच एंट्री आहे, तिथूनच बाहेर पडायचं आहे. तर काय तुला काय काय अनुभव आले?
सर, मी इथे दोन वर्षापासून राहते आणि मी दोन वर्षापासून तेच हाल पाहते की पहिली गोष्ट library ninety to ninety five percent library बेसमेंटमध्ये आहेत. आता आमची सगळ्यात मोठी कन्सर्न ती आहे की या सगळ्या इन्सिडेंटमुळे परत आम्हीच हॅम्पर झालो आहोत, कारण जेवढ्या पण बेसमेंटच्या लायब्ररी होत्या त्यांनी लिटरली बंद करून टाकले ना. आम्हाला नोटीस सांगितलं की तुमचे बुक्स घेऊन जा, काही नाही, डायरेक्टली बंद केलं आहे. आम्ही ऑलरेडी तिथे पैसे पे केलेले आहेत, आमचे पंचवीसशे सव्वीसशे रुपये तिथे ऑलरेडी पे आहे. तिथे पण सेम कन्सर्न आहे, पूर्ण लायब्ररी अंडरग्राऊंड आहे, सफोकेशन होतं, व्हेंटिलेशनला एकही विंडो नाही आहे, एकच गेट आहे, जिथून एंट्री आहे तिथून एक्झिट आहे. उद्या जरी फायरचा इश्यू झाला किंवा आता जे जसं झालं वॉटर लॉगिंगचा इश्यू झाला तरी तिथे काहीच सोल्युशन नाही आहे. आम्हाला त्याच ह्यानी जावं लागेल. इथे कॉम्पॅक्ट गोष्टी आहेत.
खोलीचं भाडं, मेससाठीचे पैसे आणि लायब्ररीची फी याचं आर्थिक गणित जुळवता जुळवता विद्यार्थ्यांची दमछाक होते.
माझी एक मैत्रीण आहे जी O R N old Rajendra Nagar, जिथे हे हादसा झाला तिथे एक माझी मैत्रीण राहायची अंजली नावाची, जी अकोल्याची होती आपल्या चंद्र महाराष्ट्रातलीच. तिने आत्ताच मागच्या संडेला एकवीस तारखेला सुसाईड केलंय. का म्हणजे खूप सारे रिझन्स होते, पण त्याच्यातला एक रिझन तिने सुसाईड नोटमध्ये सुद्धा मेन्शन केलंय की तिथल्या ओनरचा तिला त्रास.
आता हे विद्यार्थी ज्या खोलीत राहतात त्याची अवस्था पाहूया.
चौथ्या मजल्यावर आपण इथं पोहोचलेलो आहोत आणि इथे आपण पाहतो की रूम कशा आहेत. एक रूम इथे आहे तर दुसरी रूम इथे आहे आणि सर्व विद्यार्थीच इथं राहतात. आपण पाहूयात आतमध्ये जाऊन की कशा पद्धतीची ही रचना आहे.
ही आहे या विद्यार्थिनींची रूम. इथं मुली राहतात आणि किती छोटी आहे बघा, म्हणजेच की दहा बाय दहाची रूम आहे.
किचन तीच आहे.
हा जो भाग आहे हा किचनचा भाग आहे. इथंच वॉटर प्युरिफायर आहे, इथंच शेगडी आहे, पुस्तकं आहे तिथे खाली आणि त्याच्यावरच ही शेगडी ठेवण्यात आलेली आहे. इकडे सर्वत्र आपण पाहतोय की पुस्तकं आहेत, बाकीच्या काही मेडिसिन आणि हे सर्व टेबल, म्हणजेच की जेवण पण इथंच, राहणं पण इथंच, अभ्यास करणं पण इथंच. दोन बेड इथं लावण्यात आलेले आहेत. यू पी सीचा सिलेबस जो आहे तो समोर आहे, परंतु एकीकडे किचनमधलं काम आणि दुसरीकडे अभ्यास. वीस हजारच्या आसपास इथं भाडं आहे. किती आहे?
हां हां वीस हजार भाडं आहे.
वीस हजार भाडं आहे. बरं, अच्छा. किती जण राहता तुम्ही इथे?
दोघीजणी.
दोघी जण राहता. एवढ्या छोट्याशा आणि कंजेस्टेड रूममध्ये आपण इथं वर पाहतोय बघा की बुक्स आहेत आणि किती छोट्या रूम आहेत या. आणि जरी कोचिंग क्लासेसला गेले, क्लासेसनंतर पुन्हा इथं येणं इथं येणं आणि आल्यानंतर पुन्हा चार मजले चढून येणं आणि पुन्हा इथे रेस्ट करणं.
आता तुम्ही बघतच आहे, इतकी छोटी रूम आहे. एवढ्या छोट्या रूमचे इथे वीस वीस हजार असा किराया घेतात. म्हणजे एकाकडून बिलकुल जागाच, म्हणजे डोअर खोलला तिकडे किचन आहे. वन आर के म्हणून त्यांनी आम्हाला दिली होती. वन आर के ही आहेच नाही, म्हणजे एक रूम दिली आहे, किचन दिले. इथे गॅस त्यांनी दिली नाही, गॅस लावू शकत नाही कारण जागाच नाही आहे. बुक्सच्या जवळच तिथे आम्हालाही कळतंय की ते खूप डेंजरस गोष्ट आहे, पण जागा नसल्यामुळे आम्हाला करावं लागतं. आणि हे एवढं वर आहे, एरिया इथे सेफ नाही आहे. रात्री दहा नंतर एकटं इथे निघायची भीती इतकी वाटते की आम्ही एकदा आत आलो की बाहेर निघू पण शकत नाही. आणि बाकी इथे मुलं मुली असं काहीच हे नाही आहे. म्हणजे एका बिल्डिंग, याच एका बिल्डिंगमध्ये काही फ्लोअरला मुलं राहतात, खाली मुलं राहतात, वर मुलगी आहे. म्हणजे त्यांना जसं रेंट देणारे, जास्त रेंट जो देईल त्यांना ते रूम देतात. इथे सरळ सरळ ऑक्शन टाईप्स कामं इथे चालतात.
कोणी जर त्याच्यापेक्षा दोन हजार जरी, जसं आता वीस हजार आहे, जसं बावीस हजार जरी कोणी द्यायला तर आम्हाला लगेच ते म्हणतात चला उद्याच्या उद्या खाली करा, कारण आम्ही काही बोलू शकत म्हणजे नाही. त्यांच्या इथे काही रूल्स आहे, रेग्युलेशन्स आहे, त्यांना वाटेल तेव्हा ते आम्हाला खाली करायला लावतात. वीस हजार रेंट, इलेक्ट्रिसिटी बिल आम्हाला वेगळा येतो आणि गरमी, पाण्याचे चार्जेस वेगळे.
पाण्याचे चार्जेस.
गरमी इथे एवढी आहे की कंपल्सरी आपल्याला कूलर, ए सी काही ना काहीतरी लागतं, त्याचे वेगळं बिल येतो. आणि इथून लायब्ररी आम्हाला खूप लांब आहे, ते म्हणजे खूप इश्यूज आहेत सर.
I S अधिकारी बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्या बहुतांश विद्यार्थ्यांचा इथल्या परिस्थितीशी झगडताना स्वप्नभंग होतो. मग कधी स्वतः या घुसमटीतनं वाट मोकळी करतात, तर कधी इन्स्टिट्यूटच्या नावानं बाजार मांडणाऱ्यांच्या चुकांमुळे विद्यार्थ्यांना प्राण गमवावे लागतात.
जे भावी I A S होत आहेत, होणार आहेत, तर त्यांच्यासाठी इथे एखादी रेग्युलेटरी बॉडी असणं गरजेचं आहे. ते विद्यार्थ्यांची असू दे किंवा त्याच्यावर सरकारचं सुद्धा नियंत्रण असलं तरी चालू शकतं, परंतु त्यांचे मेसचे प्रॉब्लेम असतील, अभ्यासाचे प्रॉब्लेम्स असतील, कोचिंग क्लासेसचे आहेत, लायब्ररीचे प्रॉब्लेम्स आहेत, महिलांची सु सुरक्षा आहे, सेफ्टीच्या संदर्भातलं आहेत, वाढते जे दर आहेत, मग ते फीस फीस असतील किंवा लायब्ररीचे असतील किंवा रूमचे भाडे असतील, या सर्व गोष्टीचा विचार करून एक एखादी बॉडी असणंसुद्धा गरजेचं आहे. पाहावं लागेल की सरकार या घटनेमधून तरी काही धडा घेईल का.